बोला, काय काय उमेदवाराच्या हे आहेत? अरे पुढं चालले काय तुम्ही? कॅमेरा लावला तुमच्यासाठी आणि तुम्ही पळायले पुढं. पूर्ण वार्डाचा सर्वे करत आलो मी.
हो का?
मग कोण बोलणार अगोदर?
वहिनी बोला.
हो, ठीक.
बोला, काय मुद्दे आहेत आपले?
मुद्दे तर आपल्या वार्डाचा विकास तर आपल्याला करायचे ते 100% आहे. आणि आता सगळे आपल्या जी नवीन पिढी आहे, जे मुलं आपले सुशिक्षित आहेत, आता सध्या नोकऱ्या नाहीत, पण त्यांना कामधंदा असणं खूप गरजेचं आहे. आणि हे जे आपल्या इकडं अस्ताव्यस्त कचरा पडला आहे, हे रस्त्याची अवस्था आहे, ह्या आपल्याला सुविधा पाहिजेत म्हणजे पाहिजेत.
बोला, आपली काय भूमिका आहे?
आपली भूमिका ही आहे की ज्या ज्या लोकांना घरकुल मिळाली नाही त्यांना घरकुलाची योजना, त्यांचा लाभ त्यांना मिळावा. आणि हे जर तुम्ही म्हणाला सगळी धूळ माती झालेली आहे पंचशील नगरची, ती स्वच्छता अभियान राबवणे.
आम्ही म्हणाला नाही, ते सगळ्याला कळायला पाहिजे, दिसते ते.
हा, ती इतकी धूळ माती झाली आज या 9 वर्षामध्ये, पण ते सर्व आम्ही व्यवस्थित तसं धूळ मातीचं आहे जे पंचशील नगर त्या नावाने गाजले ते आम्ही ते नाव कमी करू. आणि ही जी घाण आहे, जे जंगल झाले ते जंगल नष्ट करण्याचा प्रयत्न करू. आणि ह्या ठिकाणी चांगलं एक वस्ती निर्माण.
आता हे जंगल आणि घाण आणि धूळ हे तर प्रदिप नन्नवरेचे शब्द आहेत.
हा, मग ते त्यालाच आम्ही उत्तर द्यायलो.
मग तुमचे मुद्दे काय आहेत?
आमचे मुद्दे ते की घरकुल योजना प्रत्येकाला मिळाली पाहिजे.
मग तुम्ही आजपर्यंत त्या मुद्द्यावर काहून निवेदन, मोर्चे, आंदोलन केले नाही?
तुम्ही प्रतिनिधी आहात,
आता नाही,
हा,
नाही होणार.
इकडे या की तुम्ही.
हो या.
हा, मग कसं कोण बोलायला, काय बोलायला इकडे पब्लिकला?
हा, ते
म्हणजे तुमचे प्रतिनिधी म्हणजे मला नाही कळालं. प्रतिनिधी म्हणले ना, तसं नाही, पाहुणे सांगा की मग.
माझी भाऊजाई ती.
म्हणजे प्रतिनिधी म्हणजे नगरसेवकाचे प्रतिनिधी असतात. हा, तसं तसं नाही, प्रतिनिधी म्हणजे हे तुम्ही नगरसेवक आणि हे प्रतिनिधी असं झालं. पाहुणे मुला ना घरचे झाले. हा हा, तसं काय नाही. हा हा, बोला बोला.
आता तुम्ही पत्रकार आहात, सगळ्या समाजात छोट्याच्या छोट्या घटकात तुम्ही पोहोचलेले आहात, तुम्हाला माहित आहे लोकांचं म्हणणं काय, मागण्या काय.
मग आता एवढ्या आहेत धुळीचे प्रश्न आहेत, समस्या आहेत, त्याच्यावर तुम्ही लोकांना काय केलं आजपर्यंत?
आता करू, आम्हाला कोणता अधिकार होता म्हणून
आम्ही आता इथून पुढे आमच्याकडे अधिक
अरे अधिकार असते ना, विरोधी पक्ष नेता म्हणून तुमचं काम आहे, कामं थांबवायचं, चांगला दर्जेदार विकास करून घ्यायचा.
आता ह्याच्यामध्ये एकही नगरसेवक नव्हता. आज 4-5 वर्षा सगळे शासनाचा अधिकार होता.
नाही, जे होते त्यावेळेस, त्या काळात ज्यावेळेस होते का त्या काळात तुम्ही यांच्या नरड्यावर पाय देऊन चांगले कामं करून घ्यायचे असते की.
आज हो ना, आज 9 वर्षापासून काहीच नाही.
हा, तेच म्हणालो ना, यांनी काम करणार ना, मग तुम्ही भावी उमेदवार आहे, तुमचे काम आहे त्यांच्याकडून चांगले कामं करून घ्यायचे.
त्या 9 वर्षापासून जे काही नाही त्याच्याच आम्ही सुधारणा करू. हो, आता आम्हाला जो अधिकार मिळेल तेव्हा करू ना.
अधिकार मिळाल्यानंतर होईलच.
हो,
आमच्याकडे अधिकार आल्यावर ते करूच, पण
हा,
करणारच आहे.
आम्ही आमच्या सुद्धा मागण्या मांडल्या होत्या, आम्ही पण नागरिक होतो तिथले, तर आम्ही पण त्याच्यातून गेलेले आहोत, मग त्याची जाणीव आम्हाला स्वतः आहे, म्हणून तर आम्ही पुढे पुढाकार घेतलेला आहे आणि पुढचा करणारच आहोत.
नाही नाही, करायचं. त्यांनी कोणी काम केलं नाही तर त्याचे कामं थांबून तुम्ही दर्जेदार कामं करून घ्यायचं, तुमचं काम आहे सगळ्याचं.
होतं त्यावेळेला लॉकडाऊन लागलं,
विरोधी पक्ष नेता म्हणून काम करायचं काम आहे.
नाही करणारच आहे तर
लॉकडाऊन नंतर 4 4 वर्ष काही कामच नाही, सगळं शासनाचाच अधिकार होता. तर शासनाच्या आपल्या नाल्या सुद्धा काढत नव्हते, आम्हाला काय सांगितलंच नाही म्हणायचे ते. आज आम्ही नाल्या स्वतः आमच्या हाताने काढून कचरा फेकतो आम्ही उचलून. आम्ही स्वतः आमच्या गल्लीला माणसं लावतो, स्वतः आम्ही कचरा काढतो, पोरांना फेकायला लावतो.
अहो,
तर त्या प्रश्न तसा प्रश्न आता निर्माण होणार नाही.
कुठं तिकडं?
हा, सगळीकडेच आहे तसं. ते म्हणतात आमचं तर आता नाही, आम्हाला आमचीच कामं लय झाली म्हणतात.
तसं जर म्हणत असतील तर मग अवघडच आहे नाही.
नाही, पण आता तेव्हा त्यांना अधिकार
आणि ही
आता ह्या हा.
दिला ना. आता या पुढं
नागरिकांची पण जबाबदारी आहे. घंटागाडी तुमच्या दारात येऊन सुद्धा तुम्ही जर कचरा तुमच्या दारात टाकत असाल तर हे खूप चुकीचं आहे. आणि नागरिक सुद्धा जागरूक असायला पाहिजे तितकंच. तुम्ही पण तुमच्या मागण्या ठामपणे आमच्या समोर मांडल्या तर तुमचा प्रतिनिधी म्हणून आम्ही नगरपालिकेमध्ये उंच मान करून जाऊ शकतो.
हा, काय काय मुद्दे आहेत आपले?
सांगितलं की आताच तुम्हाला.
स्पष्ट एकदा क्लिअर कट सांगा.
सांग,
तुम्ही सांगा तुमचे.
तुमचे सांगा.
माझे मुद्दे सांगू.
हा.
माझं म्हणणं आहे की ज्या ज्या ज्याचे घरकुलाच्या योजना राहिलेल्या आहेत, ज्यांना त्याचा लाभ मिळाला नाही तो आम्ही त्यांना मान्य करून देऊ.
हा,
ज्यांना जागा नाही समजा घरकुल बांधण्यासाठी, ते काय त्याचा प्रश्न निर्माण सोडून देऊ. पुन्हा नाल्या वगैरे हे सगळं स्वच्छ करण्याचा प्रयत्न करू. आणि हे जे जंगल झाले हे सगळं नष्ट करण्याचं त्याच्याकडे आमचं जास्त लक्ष राहील की यावेळेला की धूळ माती होऊ नये. आणि पुन्हा ह्या नाल्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न आणि जिथे तिथं जंगल झालेलं आहे आपल्या पंचशील नगरमध्ये ते आम्ही स्वच्छ करण्याचा प्रयत्न करू. आणि त्या ठिकाणी एखादी वस्ती चांगल्या प्रकारे निर्माण करू आणि स्वच्छता अभियान आहे ते राबवू आम्ही, जे काय आहे ते प्रत्येकाचं.
इथल्या नगरपालिकेनं समाधानकारक काम केलं का?
नाही केलं, नाही केलं.
नगरसेवकांनी काहीच नाही. तुम्हाला काय बोलायचं? ठीक आहे.
त्यांच्या त्यांना ज्या ती त्यांच्यासमोर जी परिस्थिती आली त्यावेळेस त्यांनी ते केले असतील. आपल्याला कोणावर टीकाही करायची नाही, पण आपल्याला इथून पुढे चांगलं काम करायचं या नव्या उमेदीने आम्ही पुढे आलेलो आहोत. आणि एक आव्हान आहे जनतेला, नागरिक सुद्धा तेवढे जबाबदार असतात. तुम्ही तुमच्या मागण्या खंबीरपणे पुढे मांडल्या तरच ते प्रश्न सुटणार आहेत. आणि तुमचा अधिकार आहे जास्त करून. प्रतिनिधी केव्हा उभा राहू शकतो? तुमची जेव्हा साथ आहे, तुम्ही त्याला निवडून दिलेला आहे तर तुम्ही ठामपणे त्यांना विचारू शकला असतात. आणि इथून पुढे तुम्ही विचारण्याचा तुम्हाला पूर्ण अधिकार आहे, यामध्ये कुठलीही कमी होणार नाही.
ओके. नागरिकांना भेटल्यानंतर नागरिक काय सांगतात तुम्हाला?
आता तर आम्ही सुरुवात केली, पहिल्यांदाच आलो आम्ही,
हो, जे सुरुवात आहे त्या सुरुवातीलाच काय म्हणतात भेटीगाठी झाल्यानंतर?
नागरिक म्हणतात सुविधा नाहीयेत, मुलांना कामधंदे हवेत, मुलं बेकार फिरत आहेत आणि आपल्या गल्लीचा विकास दिसत नाहीये अजून, त्यांचे शब्द कानावर येतात.
अजून झाल्या नाही ते.
त्यामुळे मी म्हणते नागरिक सुद्धा तेवढेच जागरूक असायला पाहिजे. आपण सुशिक्षित आहात, पदवीधर आहात. आता एकही मुलगा तुम्हाला असा दिसणार नाही की तो उच्च पदवीधर आहे. BA, MA, BSc सगळे मुलं 100% तुम्ही जरी काढलं तरी तितके मुलं शिकलेली आहेत. आणि सुना सुद्धा असे कोणीच नाही की 10वी पास आहेत, नापास आहेत, 12वी ग्रॅज्युएटेड सुना सगळ्यांच्या घरच्या.
ओके, ठीक आहे.
धन्यवाद.
चला.